आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा खाजगी मान्यताप्राप्त माध्यमिक शाळांच्या संदर्भातला आहे. खाजगी माध्यमिक मान्यताप्राप्त शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याच्या अनुषंगाने एका जिल्ह्याचं महत्त्वाचं पत्र हे आज आपण जाणून घेणार आहोत. हे पत्र जरी एका जिल्ह्याचं असलं तरी राज्यातल्या सर्वच जिल्ह्यांच्या संदर्भात तेवढंच महत्त्वाचं असं आहे. 3 जून 2024 या पत्रामध्ये राज्यातल्या खाजगी मान्यताप्राप्त माध्यमिक विद्यालयातल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या अनुषंगानं कोणती माहिती दिलेली आहे ती आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचं हे जे पत्र आहे ते कार्यालय शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती यांचं आहे. 3 जून 2024 चे पत्र अमरावती जिल्ह्यातले माननीय मुख्याध्यापक खाजगी शाळा यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे जिल्ह्यातील खाजगी मान्यताप्राप्त माध्यमिक विद्यालयातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत आणि संदर्भ आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांचा शासन निर्णय दिनांक 14/3/2024. पत्रामध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. वरील संदर्भीय विषयानुसार जिल्ह्यातील खाजगी मान्यताप्राप्त माध्यमिक विद्यालयातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित लाभांची सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1/1/2024 पासून लागू करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील शिक्षकेतर पात्र कर्मचाऱ्यांच्या दुसऱ्या लाभाचे प्रस्ताव या कार्यालयात सादर करण्यात यावे. सदर पात्र कर्मचाऱ्यांमधून एकही कर्मचारी वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. दुसऱ्या लाभापासून शिक्षकेतर कर्मचारी यांना लाभापासून वंचित राहिल्यास याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील असं माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे.
अत्यंत महत्त्वाचं असे पत्र आहे. हे पत्र अमरावती जिल्ह्यातल्या माध्यमिक शाळेतल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातलं आहे, परंतु राज्यातल्या माध्यमिक शाळेतल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी दिशादर्शक आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.